बातमी सांगलीमधून. सांगलीमधील तिन्ही उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांनी मतदान केलंय. सांगलीमध्ये यंदा तिरंगी लढत आपल्याला बघायला मिळते आणि या तीनही उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. संजय काका पाटील महायुतीचे उमेदवार, चंद्रहार पाटील मविआचे उमेदवार आणि अपक्ष उभे असलेले विशाल पाटील यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
आज सांगली लोकसभा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातला आपल्या तिसरा टप्पा मतदानाचा पार पडतोय. जास्तीत जास्त मतदार बंधू भगिनींनी मतदान करून मतदानाचा अधिकार आपला हक्क बजावा एवढीच मी सर्वांना विनंती करेन. महाविकास आघाडी म्हणून आमचा महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे. येणाऱ्या 4 तारखेला सगळ्यांना दिसून येईल. आज महाविकास आघाडी म्हणून सर्व जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते एकत्र आहोत आम्ही आणि हा विजय आमचा निश्चित आहे. जास्तीत जास्त महाविकास आघाडीच्या पाठीशी राहून महाराष्ट्राच्या व भारत देशाच्या विकासाला सहकार्य करावं एवढंच मतदारांना मी आवाहन करतो.
दिवसभरात मोठ्या प्रमाणात दंडुकशाही, धमकेबाजी, स्वतः खासदार काय कार्यकर्त्यांना देऊन दम देऊन का कसं करतोय बघतो असे भाषा करून गेलेले आहेत. पैशाचा अमाप वापर, गैरवापर केला आहे, यंत्रणेचा गैरवापर केला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटे मीम्स व्हायरल करायचा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करायची परिस्थिती ही ह्या विरोधकांची आल्यामुळे मला विश्वास वाटतो की माझा विजय आता मोठ्या फरकाने निश्चित आहे.